ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये राहणारे पंजू बजाज यांच्यावर सात दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास दोन अज्ञात हल्लेखोरांनी धारदार वस्तू आणि रॉडने केलेल्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. यामध्ये कुख्यात गुंड सनी पाजी याचा समावेश आहे. उल्हासनगर कॅम्प तीन मधील संतू बिल्डिंग समोर हिंदमाता या वृत्तपत्राचं कार्यालय आहे. मागील आठवड्यात रात्री तीनच्या सुमारास पंजू बजाज हे कार्यालयाच्या बाहेर आले असता त्यांच्यावर दोन अनोळखी इसमांनी पिस्तूलसारख्या वस्तूचा धाक दाखवून फिर्यादीच्या डोक्यावर धारदार वस्तूने व स्टीलच्या रॉडने मारहाण केली. डोक्याला आणि पायाला जबर मारहाण झाल्यामुळे त्यांना प्रथम मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्या डोक्यावर जवळपास तीस ते पस्तीस टाके पडलेत. त्यांना कॅम्प तीन मधील क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल करण्यात. या प्रकरणी पंजू बजाज यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात चार व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. काही दिवसांपूर्वी वरुण नामक युवकाला या प्रकरणात अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता आनंद जाधव, आकाश अंडागले आणि गुलविंदर कुंदन सिंग उर्फ सन्नी पाजी याला मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली आहे. त्या तिघांना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.